नमस्कार. श्रीमंत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या 100व्या वाढदिवसानिमित्त आम्हा सर्व कलावंतांच्या वतीने आम्ही बाबासाहेबांच्या चरणी हे पुष्प अर्पण करतोय, त्यांच्याच शेलार खिंड या कादंबरीच्या अभिवाचनाचं. तेव्हा आपण सर्वजण शेलार खिंडचा आनंद अनुभवूया. ऐकूया श्रीमंत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शेलार खिंड.
नमस्कार.
म्हाताऱ्या लखानं हात आभाळाशी जोडले आणि तेवढ्यात बाहेर पावसाची सणाणून सर कोसळू लागली. दमलेली गौरा कस्तुराच्या शेजारी तशीच घोंगड्यावर कलडली. तिनं कस्तुराच्या केसावरून हात फिरवला. कस्तुराला गाढ झोप लागली होती. गौरानं तिला पांघरून घातलं. 3 महिन्यापूर्वीच दिल्लीच्या मुघली फौजेचा लोंढा रोरावत मराठी मुलखावर आला होता. औरंगजेब बादशहानं 1.25 लाखाची फौज मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खान पठाण यांच्या हाताखाली देऊन या दोघा राहुकेतूंना शिवाजी राजांवर रवाना केलं होतं. हत्ती, घोडे, उंट, तोफखाना, दारुगोळा, तंबू, राहुट्या, शामियाने, वाहतुकीचे बैल आणि इतर युद्ध साहित्याचा अफाट पसारा पुण्याच्या रोखानं निघाला. शिवाजी राजांचा आणि मराठी राज्याचा समूळ नाश करण्याकरता हे दळबादळ दख्खनवर चालू झालं. मिर्झा राजे जयसिंह आणि दिलेर खान पुण्यात दाखल झाले. शिवाजी राजांचा आणि मावळ मुलखाचं पार तळपट करून टाकण्याचे मनसुबे मुघली खलबत खान्यात शिजू लागले. डाव ठरले आणि फौजा सुटल्या.
मिर्झा राजांच्या हुकुमाप्रमाणे सारी मराठी दौलत भरडून चिरडून टाकण्यासाठी एका एका मुघल सरदाराच्या हाताखाली मोठ्या मोठ्या फौजा नामजद झाल्या. मावळी परगण्यावर निरनिराळे सरदार सोडण्यात आले. अंधर मावळ, नाणे मावळ आणि पवन मावळ ही तीन मावळं कुतुबुद्दीन खानाच्या टाचेखाली देण्यात आली. कुतुबुद्दीन खानाचा तळ मळवलीच्या माळावर पडला. स्वतः दिलेर खान पठाण पुरंदरगडाला भिडला. मिर्झा राजांनी पुरंदरच्या जवळच एका कोसावर पेठेला तळ दिला. जाळपोळ, लुटालूट, रक्तपात, अत्याचार आणि धरपकड याला उधाण आलं.
मुघलांची पहिलीच धाड पडली कारल्याच्या जत्रेवर आणि कस्तुरावर. मुघलांचा भयानक धिंगाणा अहोरात्र चालू होता. महाराज आणि महाराजांचे जिवलग सरदार शिलेदार चिवट आणि तिखट प्रतिकार करत होते. अविश्रांत झुंज चालू होती. पण मुघलांच्या अफाट बळापुढं मराठी बळ तोकडं पडत होतं. मावळातल्या घरादारांची, शेतीवाडीची, संसाराची आणि अब्रूची होरपळ उडत होती. वैऱ्यानं घातलेला हा वणवा विझवायला महाराजांचे मावळे अंगेजणीने झुंजत होते. पण उंजळभर पाण्यानं हा वणवा कसा विझायचा? चिवट मराठी जात वाकत नव्हती, थकत नव्हती, झुकत नव्हती, जिद्दीनं ती झुंजत होती. 1.5 महिना होऊन गेला तरीही पुरंदरगड दिलेर खानाला मिळत नव्हता. पुरंदरगडाखालचं करहे पठार, सिंहगडाखालचं कर्यात मावळ, कुर्डूगडाखालचं मोसेखोरं, रोहिडगडाखालचं रोहिडखोरं, कावळागडाखालचं हिरडस मावळ, तोरण्याखालचं कानद मावळ, राजगडाखालची गुंजण आणि वेळवंड मावळं मुघलांनी भरडून काढायचा सपाटा चालवला होता. शिवाय अंदर मावळ, मुठे खोरं, खेडेबार, नीरथडी आणि देहू आळंदीचा परिसर मुघलांनी असाच ताख्त ताराज करून टाकला होता. सारा मावळी मुलूख ते दळून काढीत होते. मुघल बेमुरवत धिंगाणा घालीत होते. 2 महिने उलटून गेले तरी या धिंगाण्याला उतार पडत नव्हता. मात्र मुघलांच्या म्हणजेच कुतुबुद्दीन खानाच्या फौजांना पवन मावळा टाप टाकता येत नव्हती. कोरीगडाखालच्या मुळशी परगण्यातही मुघल शिरू शकलेले नव्हते. या दोन्ही मावळी परगण्यात अनेक किल्ले होते. पहाडांचा सभोवार गराडाही प्रचंड होता.
मराठी हत्यारांनी या परगण्यांच्या घाटवाटा आणि खिंडी आपल्या छाताडांनी अडवल्या होत्या. म्हणूनच गौरा कस्तुरा आजवर पवन मावळात मोहरीतल्या आपल्या घरकुलात सुखरूप होत्या. पण एके दिवशी पुरंदरची ढाल तुटली. मुरारबाजी देशपांडे दिलेर खानाशी शर्थीनं झुंजता झुंजता रणांगणी कोसळले. मुरारबाजी पडले तरी पुरंदरगड झुंजतच राहिला. मावळ मराठ्यांच्या माना तुटत होत्या. संसाराच्या भिंती कोसळत होत्या. छपरांवर जळत्या मशाली पडत होत्या. तरीही मराठी माणसं वैर्याशी झुंजतच होती. आपल्या जवानांची ही चिवट झुंज पाहून महाराजांचे कान, मन आणि डोळे सुखावले होते. पण ते चिंतावलेलेही होते, कारण मावळ मुलखाची भयानक धुळढाण उडत होती. रयतेला भयंकर यातना भोगाव्या लागत होत्या. प्रत्यक्ष राजधानीच्या किल्ले राजगडाखाली वैऱ्याच्या फौजा येऊन खेडीपाडी मारून जात होत्या. मुघलांचं सामर्थ्य अफाट होतं.
अखेर महाराजांनी ठरवलं, चार पावलं माघार घ्यायची, मुघलांशी तह करायचा. माघार घेणं भागच होतं, कारण मराठी मुलूक ठेचून निघत होता. अखेर महाराजांनी मिर्झा राजे आणि दिलेर खान यांच्याकडे शरणागतीच्या तहासाठी वकील पाठवला. नंतर स्वतः जातीनं गेले. पुरंदर गडाखाली तहाच्या वाटाघाटी झाल्या. महाराजांनी आपले 23 गड आणि त्या गडाखालचा मुलूख मुघलांना द्यावा असं ठरलं. यात उभा पवनपट्टा आणि पवनपट्ट्यातील सर्व किल्ले मुघलांना देणं भाग पडलं. युद्ध थांबलं. पवन मावळातले लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना, अर्जनगड आणि गर्जनगड मुघलांच्या हाती गेले. या गडांवरची भगवी निशाणं उडाली. मुघल बादशाह औरंगजेबाची हिरवी निशाणं गडांवर चढली. गर्जनगडाचा किल्लेदार म्हणून आणि पवन मावळाचा अंमलदार म्हणून बक्षी बहादूर गर्जनगडावर दाखल झाला. मुघली अंमलाची द्वाही फिरली, दवंडी झाली. पवन मावळावर उदास काळे ढग आले आणि मुघली अंमलाच्या पहिल्याच काळ्या भिन्न रात्री बक्षी बहादूर चंद्रभान सिंह दुर्जय सालने भर पावसात धाड घातली कस्तुरावर. ही त्याची कस्तुरावरची दुसरी धाड. पवन मावळ बक्षी बहादूरच्या मगरमिठीत आलं, पण त्याला हवी असलेली कस्तुरा मात्र निसटली. रुस्तुम रावासारखा पाताळ यंत्री लांडगा मदतीला असूनही कस्तुरा त्याच्या तावडीतून निसटली.
कस्तुराला जपत होती वाघिणीच्या बळानं गौरा. कस्तुरा म्हणजे गौराचा जीव की प्राण. कस्तुरा म्हणजे तिचं सर्वस्व. वास्तविक कस्तुरा ही गौराच्या थोरल्या बहिणीची एकुलती एक पोर. कस्तुरा जन्मली आणि 3 वर्षाच्या आतच कस्तुराचे आईबाप वारले. कस्तुरा उघडी पडली, पण लगेच गौरानं तिला पदराखाली घेतलं. गौराला पोरबाळ नव्हतं. तिच्या उदास रखरखीत वैधव्यात हळूच आनंद उमलला. तिचा कस्तुरावर सारा जीव जडला. तिच्या खोपटात भिंतीवर उदासवाणं पडलेलं डोंबारणीचं ढोलकं वाजू लागलं. कोंबड्याला पिसं फुटली. गौरा कस्तुराला घेऊन गावोगाव खेळ करायला जाऊ लागली. कस्तुरा जन्माला आली तीच मुळी चंद्रावळी रूप घेऊन. कस्तुरा हळूहळू मोठी होऊ लागली. गौरानं तिला डोंबारी खेळ हळूहळू शिकवायला सुरुवात केली. तसंच तिनं आपलं चांदीचं किडूकमिडूक मोडलं आणि इंदुरीच्या सोनाराकडून कस्तुराला पायात वाळे, दंडात वेळा आणि बोटात अंगठी केली. कस्तुराचं रूप अधिकच साजरं दिसू लागलं. कस्तुरा 5 वर्षाची झाली. गौरा तिला घेऊन जेजुरीच्या जत्रेला गेली. दिवस सुगीचे, राज्य शिवाजी राजाचं.
कधी भरली नव्हती अशी जत्रा भरली होती. खंडेरायाची 9 लाख पायरी हळदीनं पिवळी धम्म झाली होती. वाघे मुरळ्या नाचत होत्या. दूर दूरचे खेळकरी आले होते. पालं पडली होती. सांज सकाळ खेळ चालले होते. एवढ्या मोठ्या मोठ्या नावागावाच्या कुशल कलावंतात गौरा कस्तुराचा काय पाड लागायचा. जेजुरीच्या जत्रेत नांदवलीचा लखा डोंबारीही आपला खेळ घेऊन आला होता. लखाचं आणि गौराचं जरासं नातंही होतं. लखा तिचा दूरचा आतेभाऊ लागत होता. लखाला एकच मुलगा होता, सर्जा. गौरानं आपला खेळ मांडला. खंडोबाचं नाव घेऊन तिने ढोलक्यावर टिपरी हाणली. 5 वर्षाची कस्तुरा खेळ करू लागली. दोन्ही पाय विंचवाच्या नांगीसारखे करून ती तळहातावर झप झप डौलात चालली. नंतर तिने 4-2 कोल्यांट्याही मारल्या. पितळीत उभं राहून एकदम 3-4 गिरक्या घेऊन दाखवल्या. गौरानेही काही खेळ केले. तेव्हा कस्तुरानं ढोलकं वाजवलं. नंतर गौरानं स्वतःच्या गळ्यात ढोलकं घेतलं. मग तिनं एक जाडसर बांबू घेतला. बांबू 10 हात उंचीचा होता. त्या बांबूच्या टोकाला कस्तुरा माकडासारखी घट्ट बिलगली. नंतर कस्तुराला तिने तसंच झेंड्यासारखं बांबूसकट उंच वर केलं. लोक कौतिक करू लागले.
नंतर कस्तुरानं आपल्या पोटाखाली बांबूचा आधार घेत आपले दोन्ही पाय ताठ केले. दोन्ही हात पंखांसारखे पसरले. लोक टकमका बघू लागले. गौरानं तो बांबू आपल्या डाव्या खांद्यावर घेतला. भाल्याच्या टोकावर खोचलेल्या मासळीसारखी कस्तुरा दिसू लागली. गौरा याच वेळी आपल्या गळ्यातलं ढोलकं दोन्ही हातांनी बडवत होती. लोक विलक्षण खुश झाले होते. ते कौतुकानं शिळा घालत होते, ओरडत होते, वाहवा करत होते. हा त्यांचा खेळ लखा डोंबारी गर्दीत बसून बघत होता. त्याच्या शेजारी त्याचा 8 वर्षांचा सर्जाही होता. सर्जा ती काठीवरली मासळी पाहण्यात गर्क झाला होता. गौराची थाळी शिवराई पैशांनी भरली. त्यातच कुणा दिलदार तालेवारानं आपल्या हातातलं चांदीचं कडं कस्तुराला दिलं. कुणा पाटलानं आपल्या खांद्यावरचं उपरणं दिलं. भंडाऱ्यानं पिवळ्या झालेल्या सुक्या खोबऱ्याच्या वाट्या तर कितीतरी मिळाल्या. खेळ संपला आणि लखा डोंबारी गौराला म्हणाला,
गौरक्का, पोरीची दीठ काढ, लई लई कौतिक दाखवलंय त्वा. समधी जण लई तारीफ करत्या ती बघा.
गौराचं काळीज या कौतुकानं साखर फुटाण्याच्या परातीसारखं शिगोशिग भरून आलं. खरंच होतं ते. कस्तुरा तिच्या मांडीवर आली आणि तिच्या वठलेल्या मनाला पालवी फुटली. कस्तुरानं गौराला हसायला लावलं, खेळायला लावलं. दुसऱ्या दिवशी लखा आपल्या बायकोला घेऊन गौराच्या पालात आला आणि म्हणाला,
गौरक्का, एक गुंज मनात धरून आम्ही आलो आहोत. गुंज नाजूक आहे, बोलू का?
काय दाजी, काय?
गौरक्का, कस्तुराला मागणी घालाया आलो आहोत आम्ही आमच्या सर्जासाठी.
दाजी वहिनी, अगदी माझ्या मनातलं बोललासा, माझ्या सपनातलं बोललासा.
लखाला आणि त्याच्या बायकोला मनापासून आनंद झाला. कस्तुरा तिथंच पलीकडे होती. तिला मात्र यातलं एकही अक्षर उमगलं नाही. ती बिट्ट्या खेळत होती. ठरलं, जेजुरीच्या जत्रेत साखरपुडा झाला. 8 वर्षांच्या सर्जानं 5 वर्षांच्या कस्तुराला कुंकू लावलं. तिला आणि त्याला यातलं काही उमगलं नाही. आणि मग पुढं लगीन सराईत कोंढणपूरची जत्रा आली. कोंढणपूर आहे सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याशी, कल्याण गावापासून जवळच. इथली जत्रा फार मोठी, महिनाभर चालते. या जत्रेत डोंबाऱ्यांची पालं गावच्या माळावर पडली. एके दिवशी नवरा नवरीला हळदी लागल्या. सर्जा कस्तुराचं लगीन लागलं. दोन बाप्या माणसांच्या खांद्यावर बसून नवरा नवरी वरातीने देवदर्शनाला आली. रुखवत आलं, देवदेव झाला, लगीन उलगडलं आणि दुसऱ्याच दिवशी नवी नवरा नवरी लखाच्या डोंबारी खेळात खेळली. विहिणी विहिणींनी ढोलकी वाजवली. दोन्ही पोरांनी लखाच्या समोर उभं राहून आपल्या दंड मांड्या ठोकून लखाला कुस्तीचं आव्हान दिलं. लखानं केलेल्या सवालांना पोरांनी खड्या आवाजात जबाब दिले. कोलांट्या उड्या मारल्या, लोकांनी कौतुक केलं. जत्रा संपली आणि गौरा कस्तुराला घेऊन मोहरीला आपल्या घरी आली. रिवाजच तसा. लगीन हे अशा वयात झालेलं. आपलं लगीन झालं म्हणजे नेमकं काय झालं याचा पोरांना पत्ताही नव्हता. मग रिवाज असा की पोरीला पदर येईपर्यंत माहेरीच ठेवून घ्यायचं. पदर आला की तिला सासरी नांदायला पाठवायचं. 5 वर्षांच्या या नव्या नवरीला घेऊन गौरा मोहरीस आली. पुढे अधूनमधून गौरा कस्तुराला घेऊन नांदवलीला जाऊन यायची. सर्जान कस्तुरा असे अधूनमधून भेटायचे. जत्रांमध्ये एकत्र यायचे, खेळायचे आणि पुन्हा आपापल्या घरी जायचे. गौराचा सारा जीव कस्तुरावर होता. तिला तिचा अभिमानही तसाच होता. कस्तुरा आता हातात आडवा शेकाटा धरून दोरीवर चालत होती. अवघड कोलांट्या उड्या मारू लागली होती. कस्तुरा हळूहळू या डोंबार खेळात तरबेज होऊ लागली होती. वयानं वाढू लागली. ती 12 वर्षांची झाली.
एकदा तिचा खेळ शेलारवाडीला होळीच्या चौकात चालला होता. अधांतरी बांधलेल्या दोरावरून कस्तुरा चालली होती. गौरा ढोलकं वाजवत होती. खेळ संपला. गौरा खेळाचं सामान आवरत होती, तेवढ्यात तिच्या मागच्या बाजूनं एक पुरुषी हात पुढे आला. त्या हातात 50-50 लखलखीत सोन्याचे होन होते. उन्हात ते सोनं चमचमत होतं.
तिने वळून पाहिलं. तुंगारलीच्या रुस्तमराव नायकवडीचा तो हात होता. हातीचे पसा भरून होऊन गौरापुढं धरीत रुस्तुमराव म्हणाला, गौरा, ही पोर मला विकत दे, 50 वानाला. रुस्तुमराव आशाळभूतपणाचं हसणं हसत होता. त्याचं ते हसणं पाहून आणि बोलणं ऐकून गौराच्या डोक्यात सणकच चढली. तिने वाघिणीसारखे रागाने डोळे फाडून रुस्तमरावकडे पाहिलं आणि ती पचकन थुकली. रुस्तुमरावाचा अंदाज चुकला होता. त्याचा गर्व दुखावला गेला. तो एवढंच पुटपुटला, अस एवढी मस्ती डोंबारणीच्या जातीला शोभत नाही. बघून घेईन, येला रुस्तमराव म्हणत्यात. आणि रागे रागे रुस्तमराव निघून गेला. गौराला कस्तुराबद्दल विलक्षण अभिमान. गौरा वाट पाहत होती कस्तुरा वयात येण्याची. पोरीला पदर आला की नांदवलीला नवऱ्या घरी पोचवायचं. पण आज अचानकच अशा मध्यान रात्री भर पावसात कस्तुराला घेऊन गौरा सर्जाच्या घरी आली होती. कस्तुराला पदर यायच्या आतच. रात्री चालून पळून अन पोहून आलेली कस्तुरा गाढ झोपली होती.
नमस्कार. आपली कला, संस्कृती, इतिहास, साहित्य या सर्वाला वाहिलेले असे अनेक व्हिडिओज आमच्या या चॅनलवर उपलब्ध आहेत. हे तुम्हाला कधीही कुठेही बघायचे असतील तर काय करायला हवं हे माहितीच आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा बेलवलकर हाऊसिंगचा यूट्यूब चॅनल. नमस्कार.